Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. उत्तम जागा पाहुनी मल्हारी देव नांदे गड जेजुरी अशा जयघोषामध्ये येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत बेलभंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक पद्धतीनं यंदा देखील नांदेड जिल्ह्यामधील माळेगावच्या श्री खंडोबा रायांच्या यात्रेस शुभारंभ झालाय. यावेळी लाखो भाविकांनी पालखीचे दर्शन घेतलंय. खंडोबाच्या आणि मानकऱ्यांच्या पालखीचे प्रतिवर्षीप्रमाणे शासकीय विश्रामगृहावरती जिल्हा परिषदेच्या वतीनं मानाचा फेटा, शाल, श्रीफळ आणि मानधन देऊन स्वागत करण्यात आलं. प्रारंभी सकाळी शासकीय पूजा करण्यात आली. त्यानंतर दुपारी पालखी पूजेनंतर देवस्वारी काढण्यात आली आहे. यावेळी आमदार श्यामसुंदर शिंदे, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्नलवाल, तसेच माळेगावच्या सरपंच कमलाबाई रस्तुमराव धुळगंडे, तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संतोष तुबाकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा माळेगाव यात्रा मंजुषा कापसे, नारायण मिसाळ, रेखा काळम कदम, अमित राठोड, शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे, समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र औरवार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रणिताताई देवरे चिखलीकर, चंद्रसेन पाटील, पुरुषोत्तम धोंगडे, VR Betiwar, कार्यकारी अभियंता अमोल पाटील, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बोधनकर, रोहित शिंदे, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार लाड, गटविकास अधिकारी अडे राघो आदींची या ठिकाणी उपस्थिती होती. खंडोबा यात्रेत पारंपरिक पद्धतीनं कवड्यांच्या माळी, लांब हळदीचा मळवट तसेच हातापायावरती चाबकाचे फटके मारत वाघ्या मुरळी खंडोबाची सेवा करतात. या वाघ्या मुरळीला बघण्यासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती.
यात्रेमध्ये आपण बेसिक जे फॅसिलिटी असतात लोकांसाठी त्याच्यावर भर दिलो. एक बायपास काढलं, मागचं डस्टबिन लावले, पाण्याची पाईपलाईन दुरुस्त केली, आमच्या पशुप्रदर्शनाचं जे फील्ड आहे त्याला लेवल केलं. हे थोडेफार बेसिक गोष्टींवर लक्ष दिलं. CCTV camera लावलं, त्याचे ऑडिओ स्पीकर लावले पोलिसांना, ज्याच्यामुळे थोडंसं सोय झाली सिक्युरिटी करायला.
मी देवाला विनंती करतो, वंदन करतो, अभिवादन करतो, नमन करतो की माझ्या मतदारसंघातला सगळा मतदार सुखी समृद्ध व्हावा. आम्ही 2000 कोटीचे सिंचनाचे तलाव आणले, ते लवकर पूर्ण व्हावेत, लोकांना सिंचनाचं पाणी मिळावं, लोकांचं उत्पन्न वाढावं, लोकांना नोकऱ्या मिळाव्यात, लोक सुखी व्हावेत.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.